नमस्कार, देवश्री किचन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. प्रथम तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांत सुखाची, समृद्धीची आणि आनंदमय जावो अशी सदिच्छा. तर आज आपण मकर संक्रांती निमित्त तीळ पापडी कशी करायची ते पाहणार आहोत. तीळ पापडी करण्यासाठी अचूक प्रमाण आणि योग्य पद्धत घ्यावी लागते. तर ही योग्य पद्धत काय आहे, तर या तीळ पापडीसाठी जो आपण पाक करतो तो अचूक पद्धतीने करता आला पाहिजे, योग्य पद्धतीने करता आला पाहिजे, तरच तुमची ही तीळ पापडी एकदम मस्त होते, परफेक्ट होते. तर या रेसिपीमध्ये आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाक कसा करायचा ती अगदी योग्य पद्धत दाखवलेली आहे, प्रमाण किती घ्यायचं ती अचूक पद्धत दाखवलेली आहे. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तीळ पापडी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे तीळ, साखर, तूप आणि इथे मी त्यामध्ये घालण्यासाठी गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत किंवा तुम्ही पिस्ता घेऊ शकता. तर इथे साधारण एक वाटी तीळ आहेत. जेवढे तीळ घेतले तेवढे सम प्रमाणामध्ये आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे, तरच आपली तीळ पापडी चांगली होईल, एकदम परफेक्ट होईल. आणि त्यासाठी आपल्याला 2 चमचे तूप लागणार आहे. तर आपण सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण तीळ भाजून घेऊयात. तर हे तीळ आपल्याला खूप जास्त भाजायचे नाहीत, अगदी हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. हे जेव्हा गरम होतात त्यावेळेस तडतड उडायला लागतात, त्यावेळेस समजायचं आपले तीळ चांगले भाजलेले आहेत. एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे सगळे तीळ एकसारखे भाजले जातात. गॅस जास्त फुल ठेवायचा नाही, मीडियम गॅसवरतीच हे तीळ आपल्याला चांगले खमंग भाजून घ्यायचे आहेत. इथे मी देशी तिळाचा वापर करते आहे. शक्यतो तीळ पापडीला पांढरे शुभ्र असे तीळ वापरले जातात, पण आमच्याकडे घरचे तीळ होते म्हणून मी देशी तिळाचाच वापर करते आहे. तुमच्याकडे नसतील तर तुम्ही बाजारातून पांढरे तीळ आणू शकता. तर इथे आपले हे तीळ तडतड उडायला सुरुवात झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे तीळ एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता आपण पाक करून घेऊयात. त्यासाठी साखर कढईमध्ये घालायची आणि यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. साधारण एक चमचाभर एवढं मी पाणी घातलेलं आहे. आता या साखरेचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे.
जोपर्यंत गोळीचा पाक तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला असंच एकसारखं हलवत राहायचं आहे. इथे मी फक्त साखरेचा वापर करते आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी गुळही वापरू शकता किंवा अर्धी साखर आणि अर्धा गूळ असंही प्रमाण घेऊ शकता. तर आज मी तुम्हाला फक्त साखरेची ही तीळ पापडी तयार करून दाखवते आहे. जवळजवळ 5 ते 6 मिनिटे झालेली आहेत आणि आता आपण पाक तयार झालाय का ते पाहूयात. तर इथे मी एक पाणी घेतलं एका प्लेटमध्ये आणि यामध्ये हा पाक घातलेला आहे. तुम्ही पाहू शकताय पाक आपला तयार झालेला आहे, याची गोळी तयार झालेली आहे. आवाज तुम्ही ऐकू शकताय, एकदम अटनक गोळी अशी तयार व्हायला पाहिजे. तर आता आपण यामध्ये घालूयात तीळ. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पाकामध्ये तीळ व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता आपण यामध्ये तूप घालूयात. तुपामुळे ही जी तीळ पापडी आहे ती छान खुसखुशीत होते. मिश्रण आपलं परफेक्ट तयार झालेलं आहे. आता आपण याची तीळ पापडी तयार करून घेऊया. इथे मी एक प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे, याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता याच्यावरती आपण हे तिळाचं मिश्रण घालूयात आणि वरून परत हा कागद घालायचा आहे. थोडंसं हाताने प्रेस करून घ्यायचं आणि नंतर बेलण्याने असं व्यवस्थित लाटून घ्यायचं. जेवढी पातळ तुम्हाला हे लाटता येईल तेवढं लाटून घ्यायचं. वरून थोडंसं आपण या गुलाबाच्या पाकळ्या घालूयात, खूप सुंदर दिसतात. किंवा तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे ड्रायफ्रुट्स घातले तरी चालेल. व्यवस्थित लाटून झालेलं आहे. आपण हे काढून दुसऱ्या बाजूला ठेवूया. अशाच पद्धतीने आपण बाकीचंही करून घेऊया.
मकर संक्रांत स्पेशल तीळ पापडी आपली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशा तीळ पापड्या. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. एकदम कुरकुरीत क्रिस्पी अशा या तीळ पापड्या तयार होतात. तर आजची आपली मकर संक्रांत स्पेशल तीळ पापडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर एक तीळ पापडी मी तुम्हाला तोडून दाखवते. पहा, एकदम अशी छान कुरकुरीत होते आणि एकदम पातळ अशा या तीळपापड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता, दिसायलाही सुंदर दिसतात. अशा पद्धतीने तुम्ही मकर संक्रांती स्पेशल या तीळ पापड्या नक्की करून पहा. एकदम खुसखुशीत अशा झाल्या. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.